जालन्यामध्ये अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. जिल्हा परिषदेच्या आवारामध्ये आत्मदहनाचा प्रयत्न झालाय. गावात पाणी मिळत नसल्यानं हा आक्रमक पवित्रा घेतला. पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. सुंदर मुळक असं आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्याचं नाव आहे. मच्छिंद्रनाथ चिंचोली गावामध्ये 15 वर्षांपासून पाणी येत नसल्याचा आरोप मुळक यांनी केला.
माझ्या मच्छिंद्रनाथ चिंचोलीमध्ये पाण्याची बिलकुल व्यवस्था नाही, पाणी नाही. 15 वर्षापासून जल जीवनची योजना आलेली आहे, टोटल भ्रष्ट आहेत.
अर्ज कुठे कुठे दिले?
मी अर्ज मुख्यमंत्री, कलेक्टर, शिव मॅडम, घनसावंगी बीडीओ, जिल्हा परिषद सगळीकडे दिले. आता कुठं राहिले नाही, आता फक्त आत्मदहन राहिलं आणि ते पण करणार.
Zee 24 Taas.